नमस्कार मित्रांनो, सध्या जुई गडकरी ठरलं तर मग या मालिकेमुळे चर्चेत आली आहे. यात ती सायलीची भूमिका साकारत आहे. तसेच TRP मध्ये ही मालिका अनेकदा पहिल्या क्रमांकावर आली आहे. नुकतंच जुईच्या कानाची शस्त्रक्रिया झाली आहे. तिच्या डाव्या कानाचा पडदा फाटला होता. यातून बरी होत आता ती पुन्हा सेटवर परतली आहे. आपल्या सहज सुंदर अभिनयाने जुई गडकरीने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. तिने पुढचं पाऊल, सरस्वती तसेच वर्तुळ अशा मालिकामधून जुई घराघरात जाऊन पोहोचली आहे. अभिनेत्री जुई गडकरी नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. जुईचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. तिच्याबद्दल प्रत्येक गोष्ट जाणून घेण्यासाठी तिचे चाहते कायमच उत्सुक असतात. सोज्वळ सालस असलेली जुई आज मालिका विश्वात नावाजलेली अभिनेत्री बनली आहे. पण जुई सिनेमात कधी दिसणार, जुई सिनेमात कधी दिसणार अशा चाहत्यांना प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो, मालिका विश्व गाजवणाऱ्या जुईला चित्रपटात पाहण्यासाठी तिचे चाहते खूप उत्सुक झाले आहेत. नुकतंच जुईने सोशल मीडियावर आस्क मी the section घेतला आहे. यावेळी तिने चाहत्यांच्या विविध प्रश्नांची उत्तरे सुद्धा दिली आहे. तर एका चाहत्याने तिला विचारले की, ताई तुला चित्रपटासाठी विचारणा होते का आणि होत असेल तर स्वीकारत का नाही, असा प्रश्न केला आहे. यावर जुई चाहत्यांचा प्रश्नाला उत्तर देत असं म्हटले की, विचारणा होते पण मला हवं तसं काम नाही मिळत, म्हणून चांगल्या कामाची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि तिचा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, ते कमेंट करून नक्की सांगा.